कोकणातलं सिंधुदुर्ग जिल्ह्यातलं हरकुळ खुर्द हे माझं गाव. नमस्कार मित्रांनो, मी अमित कदम, Kokani Bodybuilder चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आमच्या गावात भात लावणीची गडबड सुरू आहे. पाऊस पण मोठ्या प्रमाणात पडतोय. मित्रांनो, हा आहे विशाल, आपल्या लाल्या आणि काळ्या बैलजोडीसोबत वडिलांसोबत शेती करतो. या आधुनिक युगात जिथं ट्रॅक्टरचा आवाज जास्त ऐकू येतो, तिथे अजूनही माणसं आहेत जी पारंपरिक पद्धतीने शेती करतात. आज विशालची संपवणी आहे आणि आता आपण आलो आहोत त्याच्या शेतामध्ये लावणीचा अनुभव घेण्यासाठी. चला तर मग.
यो यो लाले यो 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 ये रे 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 ये ये रे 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 चल पुढे चलो चल रे रे म्हातारे आता ये धर ये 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 दाबू नको बैल. आता आवाज आता बघलं. आणि हे बैल आता अमित मुळे बाहेर इलेले हत, तरी आम्ही परत त्यांका आतमध्ये घेता आहो. बघूया यो. कारण बैला, कारण बघल्यान कोणाक काय तो वाप्यात थांबत नाही, डायरेक्ट बाहेर घेऊन जाता. कारण अमित जोरात धरू इल्लो, त्यांनी बरोबर आवाज हाकले, कोणतरी वेगळं इलो हा, त्यामुळे तो डायरेक्ट माका वाप्याच्या बाहेर परत आणलंय त्यांका वाप्यात. आता बघूया काय करतो तो. अमित कडेच बघता तरी पण कोणतरी नवीन इलो हा.
मित्रांनो, शेतीचा संपूर्ण हंगाम हा बैलांच्या कष्टावर अवलंबून असतो. ते चिखलात चालतात, नांगरणी करतात. या सर्व श्रमानंतर शेती पूर्ण झाली की शेवटच्या दिवशी त्यांना तरवा देऊन कृतज्ञता व्यक्त केली जाते. पिढ्यानपिढ्या ही परंपरा चालत आलेली आहे. आजही कोकणात जिथं बैलांची शेती होते तिथे प्रथा जिवंत आहे. ही केवळ श्रद्धा नसून माणूस आणि निसर्गाचं पवित्र नातं आहे.
40 वर्ष शेती करतो मी. तर शेतीमध्ये गेला प्रथमतः जाळा भात करून त्याच्यानंतर भात पेरणी करणार, त्याच्यानंतर नांगरणी आडी तिडी नांगरणी करणार, त्याच्यानंतर भात पेरून त्याच्यानंतर गुटा घालणार, त्याच्यानंतर एक 15 दिवसांनी ते रोप काढणार, रोप काढल्यानंतर त्याका शेतीची परत नांगरणी करून खत वगैरे द्यावे लागणार, माणसं घेणार, लावणी करणार, असे शेतीची ही कामं करावी लागतात शेतकऱ्याला. हा जवळजवळ एक महिना शेतकऱ्याचा शेती लावण्यासाठी जातो.
तुमचे किती कोपरे असत?
आता आमचे एकूण माझे 15 कोपरे आहेत.
तर मित्रांनो, वरच्या वाफ्या तिकडे दादा तरवा काढतोय, कारण अजून बरीचशी शेती व्हायची आहे सगळ्यांची. तर
अरे दोघांच्या ह्याची कोण नाही. ती किती बोलायची.
तुम्ही बोलताच ना वरद वहिनी, सगळ्या त्या याच्यात जाता.
ह्या सांगा, ह्या वाडा कोलम आणि आजच सुरुवात केलं ह्याची.
वाडा कोलम आहे.
वाडा कोलम आहे. तरव्याची काडी एकदम बारीक हा, पण तरव चांगलं येता. आम्ही खत, हो
चांगलं करू येता मस्त
सर्व बरं येत.
खत पण त्याका उशिरा मारला, नाही तर आणखी ती काडी भरली असती.
आणि घन वापरलं कसं काय
आणि वाडा कोलम कसा भात खाऊक पण चांगला आणि तांदूळ पण त्याचं खूप महाग असा. 72 रुपये किलो काहीतरी त्याचं तांदूळ हा, आणि अख्खो तांदूळ. त्याच्यामध्ये 2 का 3 प्रकार असतात, अख्खा वाडा कोलम आणि वाडा कोलम कणी येतं. ती कणीसुद्धा 65 रुपये काहीतरी किलो आहे, आपल्याकडे मिळतात. म्हणून ह्या असला म्हटला. आणि आम्ही जास्त खताचा वापर करत नाही त्याच्यात, तरीसुद्धा वाढीसाठी एक युरिया खत मारला आम्ही. आता लावणीसाठी थोडासा एक खत मारायचा आणि त्याच्यानंतर मग बघू.
वाडा कोलमच आहे.
वाडा कोलम आणि त्या तिकडचा सोनमचा, सोनमचा आम्ही 3 किलो पेरला आणि वाडा कोलम ह्या
सोनमचं पण चांगलं.
पाऊण किलो हा, 1 किलो आणलेला होता, पण त्याच्यातला थोडासा ठेवला, म्हणजे पाऊण किलो आम्ही पेरला. पाऊण किलो तो हे तरु हा. आणि आपल्याकडे कोपरे म्हणतात, त्यांच्याकडे मळी म्हणतात. रत्नागिरीच्या भागात मळी आणि आपल्याकडे कोपरे. आणि त्यांची शेती आपल्यापेक्षा खूप मोठी असते, म्हणजे एकरमध्ये एका एका एकरमध्ये त्यांची बरेच, ही जवळजवळ आपली 1 एकर जमीन आहे, एवढ्या त्यांची एक मळी असतात पूर्णपणे. म्हणजे एका कोपऱ्यात त्यांचा पूर्णपणे एक खंडीचा काहीतरी उडव्या होता भाताचा. मग आपल्याकडे तेवढा होत नाही, आपल्याकडे थोडीशी कमी आहे. प्रत्येकाच्या वाट्यात जी जमीन इली आहे तेवढी थोडी थोडी आहे, त्याच्या आपण काय तर समाधान मानून तेवढी शेती करायची.
पण शेती करायचीच.
हो, पण शेती करायची, कारण शेती केल्याच्यामुळे माणसाच्या शरीरात थोडासा काम मिळता, भात कापणीच्या टायमाक ऊन थोडासा मिळता, त्याच्यात थोडं व्यायाम होता आणि लावणीच्या टायमाक आपण थोडासा पावसाचा पाणी अंगावर घेतल्याच्यामुळे थोडीशी तब्येतसुद्धा सुधारता.
आम्ही आता महिनोभर पाऊण महिनो झालो सर्व काढतो.
तुमचं झालं काय तर?
आमचं झालो, आमचं झाल्यापासून आम्ही बदलाला माणसं आलेली ना, त्यांच्या गेलो कोणत्या कोणत्या.
हा.
मग आता ते ह्यानी बोलवलं मी. आता नडणी कालपासून नडणी चालू होती आमची. आता ह्यानी आमका बोलवलं मी.
त्यातले ते नाव घ्यावं,
ठेवलं बघूया.
नाव नाव घ्यावं बघूया.
काम नाही तर बाबा जमत तरी घराभोवताली साफसफाई करायची.
एक नाव घे बघूया पटकन, पाऊस येता.
पावसाच्या आधी नाव घ्यावा.
नाव घ्या, काय पण घ्या.
शंकराच्या पिंडीवर बेल घालते वाकून, दशरथ बाण्यांचे नाव घेते सर्वांचा मान राखून. तुम्ही घ्या.
आता
राम गेले वनात, सीतेला लागले ऊन, नामदेवरावांचे नाव घेते दत्ताराम वाडेकरांची सून.
अरे वा वा वा. <laughs> घे वहिनी, नाव घे.
ना, मोठा येत नाही मग मी आपलं छोटसच घेते.
हा, छोटासाच घे.
काचीच्या बशीत बदामी हलवा, अजितरावांचं नाव घेते सासूबाईंना बोलवा.
<laughs> सासूबाई नाव. तू घे.
आता मी काय सांगू? भिजलं शेत, उगवली प्रेमाची पालवी, माझ्या आयुष्यात खरं सुख, अंजली माझी सुखाची सावली.
अरे वा वा वा. विशाल, तू कधीपासून सुरुवात केलं?
काय शेती करू?
हा.
मी जवळजवळ माका वाटलं समजा जेव्हा लागला ना, वडील जेव्हा शेती करायचे, आई वडील शेती करायची, त्यापासून मी म्हणजे त्यांच्या पाटणा यायचो शेतात.
हा. हा. हा.
त्यापासून म्हणजे वाटायचं काहीतरी हा हा शेती कर.
काहीतरी हा.
अरे वा, शेती माहिती झाली.
मग पहिले लोक काय आता ट्रॅक्टर बिक्टर तेव्हा नव्हते, तेव्हा जोताच होती.
बरोबर.
हा.
जोता होती, मग मी वडील जोत धरायचे, मग जोताच्या पाटणा मी फिरायचो.
हा.
तर वडील जोत धरूक माका द्यायचे नाही, म्हणायचे जोत धरूक तुका जमणार नाही.
ट्रॅक्टर नाही ना लावत?
नाही, लावत नाही एवढं.
हम्म.
मग त्यापासून हो मी म्हणजे पाटणा फिरायचो तरी जोत धरूकच द्यायचे नाही माका. हो मी शिकलोय जोत धरू, मग आता मी जोत धरतोय स्वतः.
माईक दिलं का?
मग त्यापासून आता वाट म्हणजे शेती करणं या गरजेचं असा आणि हा, आणि काहीतरी योग होया त्याच्यात ना स्वतः.
गरजेचं असा आणि प्रत्येकाने शेती केलीच पाहिजे.
मधी माझी खोप, तिला बोराटीची झाप, तिथ राबतो कष्ट तो माझा शेतकरी बाप. लेतो अंगावर चिंध्या, खातो मिरची भाकर, काडी उसाची पाचड, जगा मिळाया साखर. माझा बाप शेतकरी, उभ्या जगाचा पोशिंदा, लेतो अंगावर चिंध्या.
मित्रांनो, हा बघा आमचा काळू, या शेतीच्या प्रत्येक दिवसाचा साक्षीदार. काळूला बासरी ऐकायला खूप आवडतं. आमचा अजितदादा उत्तम प्रकारे बासरी वादन करतो. काळू बघा तरी किती शांतपणाने ऐकतोय ते.
मित्रांनो, विशालची संपवणी झालेली आहे आणि आता तो मोकळा झालाय. तर मित्रांनो, आता विशालचा लावून झाला, आता आपण बैल धुवूक जाऊया. ए खयचो घेतो लालो?
शेलू ह्याच्यासाठी येत तो बैल धुवचा कसं काय वाटीत रोप पाहिजे तुका भुसता तो.
होय माका बोस. ए चल, ओळखीचो झालंय मी.
थांब, धरू उडी मारी. बाप. आठवा. थांब. या. खाली वा, खाली वा, खाली वा. बरोबर. अशी ठेवा तू चक्रा.
अरे वाट्या हे धुये आंघोळ करू तुका ना हत्तले.
तर मित्रांनो, विशालची आता लावणी संपलेली आहे आणि संपली, सगळ्यांनी मदत केली. तुम्हाला कसा व्हिडिओ वाटला तो नक्की कमेंट करून सांगा. कोणाचं गाणं चांगलं आवडलं तेही सांगा. आणि असा होता संपूर्ण व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा.
चला पुढल्या वर्षी पण आम्हाला अशीच मदत करा आणि पुढल्या वर्षी पण अशीच मदत करायला या.
चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
धन्यवाद किशोर, प्रदीप, अमित आल्याबद्दल सगळ्यांचे आम्ही आभार आहोत. Bye bye.
तोपर्यंत tata, bye bye, take care.